डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे अस्वस्थता. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये सहा जून दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्येही बरीच माणसं अस्वस्थ असतात. त्यातल्या त्यात राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अस्वस्थता असते. ही अस्वस्थता कशी आणि कशामुळे असते यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे अस्वस्थता. कुणाला एकत्रीकरणाची भीती, फुटलेले पक्ष एकत्र येतात की काय? कुणाला एकत्रीकरणाची भीती, कुणाला फाटाफुटीची भीती वाटते आहे. कुणाला फुटलेले पक्ष एकत्र आले याची भीती आहे, त्यामुळे तो अस्वस्थ आहे. कुणाला आपला पक्ष फुटतो की काय याची भीती आहे, त्यामुळे तो अस्वस्थ आहे. या दोघांच्या अस्वस्थतेवर भाष्य करणार हे पहिलं कडवं. कुणाला एकत्रीकरणाची भीती, कुणाला फाटाफुटीची भीती वाटते आहे. कुणाला एकत्रीकरणाची भीती, कुणाला फाटाफुटीची भीती वाटते आहे. ज्याचा त्याचा फायदा तोटा सांगतो. कुणाला कशी आणि किती वाटते आहे, ज्याचा त्याचा फायदा तोटा सांगतो. कुणाला कशी आणि किती वाटते आहे, कुणाला कशी आणि किती वाटते आहे. काय भीती किंवा अस्वस्थता. पुन्हा एकदा पहिलं कडवं. कुणाला एकत्रीकरणाची भीती, कुणाला फाटाफुटीची भीती वाटते आहे. कुणाला एकत्रीकरणाची भीती, कुणाला फाटाफुटीची भीती वाटते आहे. ज्याचा त्याचा फायदा तोटा सांगतो. कुणाला कशी आणि किती वाटते आहे, ज्याचा त्याचा फायदा तोटा सांगतो. कुणाला कशी आणि किती वाटते आहे, कुणाला कशी आणि किती वाटते आहे.
सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं जी ही अस्वस्थता पुढे घेऊन जात आहे. म्हणून जसे काही जण जोडायला बघत आहेत पक्ष, जसे काही जण जोडायला बघत आहेत तसे काही जण फोडायला बघत आहेत. जसे काही जण जोडायला बघत आहेत तसे काही जण फोडायला बघत आहेत. ज्यांची वाढली राजकीय अस्वस्थता ते तर शेंडाच खुडायला बघत आहेत. ज्यांची वाढली राजकीय अस्वस्थता ते तर शेंडाच खुडायला बघत आहेत, ते तर शेंडाच खुडायला बघत आहेत. पुन्हा एकदा दुसरं कडवं, जसे काही जण जोडायला बघत आहेत तसे काही जण फोडायला बघत आहेत. जसे काही जण जोडायला बघत आहेत तसे काही जण फोडायला बघत आहेत. ज्यांची वाढली राजकीय अस्वस्थता ते तर शेंडाच खुडायला बघत आहेत. ज्यांची वाढली राजकीय अस्वस्थता ते तर शेंडाच खुडायला बघत आहेत, ते तर शेंडाच खुडायला बघत आहेत. सदरील वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडवं, ज्याच्या त्याच्या अस्वस्थतेचे राजकीय कारण वेगवेगळे आहे. अर्थातच ज्याच्या त्याच्या अस्वस्थतेचे राजकीय कारण वेगळे आहे. अस्वस्थतेला स्वस्थतेचा चेहरा यामध्येच तर सगळेच्या सगळे आहे. अस्वस्थतेला स्वस्थतेचा चेहरा याच्यामध्येच तर सगळेच्या सगळे आहे, याच्यामध्ये सगळेच्या सगळे आहे. काही माणसं इतकी अस्वस्थ असतात पण त्यांच्या चेहऱ्यावरती तो भाव जाणवू देत नाहीत. हेच सत्य अधोरेखित करणार हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा, ज्याच्या त्याच्या अस्वस्थतेचे राजकीय कारण वेगवेगळे आहे. ज्याच्या त्याच्या अस्वस्थतेचे राजकीय कारण वेगवेगळे आहे. अस्वस्थतेलाही स्वस्थतेचा चेहरा यामध्येच सगळेच्या सगळे आहे. अस्वस्थतेला स्वस्थतेचा चेहरा याच्यामध्येच सगळेच्या सगळे आहे, याच्यामध्येच सगळेच्या सगळे आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं अस्वस्थता.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही.
माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.